हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे 7, 7:15 वाजलेले आहे आणि मस्त असं फ्रेश बाहेरचं वातावरण आहे. सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. अजून कलर झालेला नाही, त्याच्यामुळे तुळस पण लावलेली नाही. आता कलरचं कामच होऊन देते आणि त्याच्यानंतरच तुळस लावते. बघा कसं झालेलं आहे घराच्या आजूबाजूला, त्याच्यामुळे ना काही करायची इच्छाच होत नाही. तर म्हटलं जाऊ दे, आता तुळस नंतरच लावूया. इथे मी ठेवला आहे माझ्यासाठी चहा. आणि एका ताईंची मला कमेंट आली होती का ताई, किचनच्या खिडकीमध्ये जे बोळके तुम्ही ठेवलेत ना ते का ठेवले किंवा त्याच्यात काय भरले किंवा ते कशासाठी ठेवले? तर ताई ते काही नाही, लक्ष्मीपूजनाचे आहेत. हे बघा, हे लक्ष्मीपूजनाचे आणि छान असे कलरफुल असल्यामुळे ना मी हे डेकोरेशनसाठी इथं ठेवलेले, बाकी दुसरं काही नाही. ते छान दिसतात, कलरफुल आहे ना, त्याच्यामुळे एकदम मस्त दिसतात. आणि ही आहे चूल. तर आता मी चुलीला पण कलर देणार आहे आणि एक छोटंसं त्याच्यावरती असं पातेलं, कढई वगैरे असं आपण म्हणू शकतो, तर ते ना मी बनवलेलं आहे. तर आता आहे ना मी याला सर्व काही मस्त अशी कलर, चुलीला कलर देईल. आणि ही चूल माझ्या किचनमध्ये कमीत कमी 6 वर्ष झाले. माझ्या भावांच्या लग्नाच्या वेळेसचे, दोघं भावांचे लग्न झाले होते ना, मग एक चूल मी घेऊन आली होती. आमच्या इकडे ना लग्नासाठी चूल लागते, तेलवान पाडायला लागते चूल. तर एक चूल मी आणली होती आणि एक घरी आईला ठेवली होती. तर 6 वर्ष झाले आणि तिला मी कलर पण देते. तर आता पण कलर देणार आहे. बघा मस्त तिच्यावर शुभ लाभ नाव पण आहे. तर ती मी आणल्यापासून आहे ना इथंच अशी कोपऱ्यामध्ये राहते. तर चला आता माझा चहा उकळला आहे, चहा घेते. तुम्ही पण या सर्वजण चहा घ्यायला अद्रक टाकून आणि मस्तपैकी चहा ठेवला आहे. म्हटलं सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात करूया. साहेबांनी नारळ पाणी घेतलं आत्ताच आणि हे आधीसाठी ठेवलं आहे. हे मला म्हणे तू पण घे, पण मला काही एवढं पाहिजेलच असं काही नाही. आमच्या साहेबांनी सर्व काही खाल्लं ना तरी मी त्याच्यात खूप आनंदी राहते. त्यांनी खाल्लं तरी माझं पोट भरल्यासारखं राहतं. हे प्रत्येक फ्लॅटला साबण ठेवायला हे बॉक्स पण आणलेले, भिंतीला लावायला लागतील. तर हे पण स्टीलमध्ये SSमध्ये आणले. पहिले पण सर्व फ्लॅटला लावलेलं आहे. कसं आपलं स्वतःचं असलं ना का मग जे आपण भाड्याने वगैरे देतो ना तर ते घेऊन जाती नाही, ते तिथंच राहून जातं आणि कायमस्वरूपी ती वस्तू आपलीच होऊन जाते. तर हे सगळे काही आणलेलं आहे, भरपूर वस्तू आणलेल्या आहे, जे नाही ते फ्लॅटला आणलं आहे.
आज करायचे आहे सर्व दारांची वूड पॉलिश. सागाचे दरवाजे आहे माझे घरातले दरवाजे, डायनिंग टेबल, आराम खुर्ची ते. तर हा त्याचाच कलर आणलेला आहे, कारण वरचे फ्लॅटला पण सर्व चौकटी आम्ही सागाच्याच लावलेल्या आहे, जे पहिले आहेत ते पण आणि आत्ताचे पण. आणि हा आहे लोखंडी कपाटाचा कलर. तर हे सर्व काही आता बाहेर देत आहे. आणि हे सर्व फ्लॅटला अँगल आणलेले कपडे अटकवायला, तर हे पण आम्ही लावून दिलेले 5 फ्लॅटचे 5 आणि पहिले 4 फ्लॅटला त्यांना पण लावून दिले. स्टीलचे SS मध्ये आणलेले. त्याच्यानंतर ह्या आहे, हे बघा जागवार कंपनीचे हे हँडल आहे. आपले बेसिंगजवळ, वॉश बेसिंगजवळ आपण टॉवेल वगैरे अटकवतो ना, तर त्या रिंगा आहेत तिथं बघा, रिंगाचं चित्र पण दिलेलं आहे, त्या रिंगा आणलेल्या आहे. हे पण आणलेलं आहे. हे पाईप आहेत, रॉड बाथरूममध्ये कपडे वगैरे ठेवायला, टॉवेल वगैरे ठेवायला लागतात ना, ते पण आणलेले, ते 5 टाकून द्यायचे आहेत. सगळं दिलेलं आहे. अजून पडद्यांचे रॉड पण टाकायचे आहे. पडदे त्यांचे ते टाकतील, पण रॉड आपण टाकून दिले ना.
कपाट खाली करते नाही.
हो चला करते. रॉड आपण टाकून दिले ना का मग काही टेन्शन नाही. ह्या दारांना वूड पॉलिश करायचे. हे प्युअर सागाचे दरवाजे, चौकटी दरवाजे. त्याच्यानंतर डायनिंग टेबलला वगैरे सर्व काही पॉलिश करायचे आहे, आराम खुर्चीला. तर सकाळचे किती वाजले? 8:45 वाजलेत. तर ते भाऊ आले पॉलिश वगैरे करायला. सगळे जुने वगैरे दारांचे, चौकटींचे सगळंच करायचं. तर हे हा दरवाजाचा आहे बरं का, इकडचा, सॉरी याचा कपाटाचा आहे. आणि हे दरवाजांचे लोखंडी कपाट आहे आमच्या लग्नाचं, त्याला पण करायचं आहे पॉलिश करून आणि कलर द्यायचा आहे. आणि ते कपाट घरात ठेवायचं आहे, बाहेर आहे. तर मग म्हटलं आता घरात ठेवू, काही सामान ठेवायला उपयोगात.
हे आपलं याचं आणि हे आपलं कपाटाचं तुमचं हे हा व्हाईट आहे ना,
हा हा. हा बरोबर.
हा तुमचा जो
कारण अगोदर व्हाईट मारून द्यायला लागेल.
कपाट रिकामं करू का मग?
हो, कपाट रिकाम करायला लागेल.
आलं लक्षात आहे.
हो हो.
हा मग
कारण प्रायमर मारून दिले वरती सुकले नंतर नंतर मग हे दुसरा फिक्स आपला कलर आहे तो घ्यायला लागेल.
सुकेल. हा.
चालेल चालेल.
त्यासाठी मग हो हो, नाही कपाटासाठीच आहे ते.
हे वेगळे, हे वेगळे. हा.
हे लोखंडी कपाट आहे आणि आमच्या लग्नाचं कपाट आहे. खूप दंडम, एवढं भारी कपाट आहे ना, तर इतके दिवस आहे ना माझ्याकडून ते बाहेर राहून गेलं होतं. तर बाहेरची फरची वगैरे धुतली ना का ते पाण्याने ओलं व्हायचं आणि खालची बाजूने त्याची गंजली होती, मोर्चा लागला होता. तर मग म्हटलं चला आता आहे ना ते घरामध्येच घेऊ. तर छान असं त्याला आता कलर द्यायला घेतलेला आहे. सर्वात आधी ते घासून काढलं त्यांनी पॉलिश पेपरनी आणि त्याच्यानंतर आहे ना मग त्याला कलर देऊन आणि मग घरात ठेवील. म्हणजे कपडे वगैरे म्हणा किंवा काहीच काय कपडे नाही पण सामानं वगैरे ठेवायला लागतंयच ना, मग वरती ठेवून देणार आहे.
तर भरपूर आपल्याकडे वस्तू असतात आणि वस्तू ठेवायला जागाही लागते. तर मग आता ते घासून आणि त्याला कलर देतील. तर मी इथे ना त्या भाऊंला आणि त्यांना, काकांना आणि त्यांना चहा ठेवला आहे आणि त्यांनी चहा घेतला. साहेबांची तर अजून आंघोळ पण झाली नव्हती, आत्ता त्यांनी आंघोळ केली, मॉर्निंग वॉकवरून आले. बाकीचे दुसरे काही त्यांनी कामं केले आणि तेवढे ते भाऊ आले. मग त्यांना कपाट वगैरे बाहेर काढू लागले आणि एवढं कपाटातून बाहेर पसारा निघाला ना, काही हिशोब नाही. खूप काही काही सामान त्याच्यात भरलेलं होतं. तर आता मी व्यवस्थितपैकी सर्व काही सामान त्याच्यामध्ये भरून ठेवील. दिवाळीचे माळी वगैरे, लाईटिंग म्हणा, असं भरपूर सामान आपल्या घरामध्ये असतातच ना. येईल. तर बघा, मशीननी कलर द्यायचं काम चालू आहे. ब्रशनी वगैरे दिले ना का ते पट्टे पट्टे दिसतात, त्याच्यामुळे मशीननी हा असे ओघळा येतात.
ओघळ येतात ना.
त्याच्यामुळे मशीनने बघा किती छान कलरचं काम चालू आहे. पेरूच्या झाडाला पेरू बघा किती मस्त आलेले आहे. पेरूचं झाड एकदम लहान आहे, पण 4-5 पेरू आले. आता हे सगळे काही झाडांची व्यवस्थित काळजी घ्यायला लागेल. घ्या तेवढे बी तोडून, सावकाश. हा, ते काट्याचं झाड आहे. 4 पेरू आहे.
त्याला काडी लावायला पाहिजे.
हे बघा, हे बघा, हा इथं नुसतीच काडी आहे. 4 आहे, 4. नुसतीच काडी आहे पण.
सगळे तोडू, सगळे तोडू.
हा तोडा ना, तोडा ना.
बाकीचे तिथे ना.
पिकलेत ना. हे काय, हे काय बोट लागतंय ना, हे काय नख लागतो ना त्यांना. ते तिकडच्या झाडांना आहे.
हा बाई, नको ना.
घ्या ना तोडून, तो पण घ्या. मस्त आता आपण झाडं वगैरे लावू ना. हे बघा कसे पेरूच्या झाडाला पेरू. ह्या झाडाला पण पेरू होते, पण ते तोडले कोणी तर जाऊ दे, खाण्याची वस्तू येते, खाणारच. हे बघा लहान लहान आले आता, बरेचसे छोटे छोटे पेरू आले याला. बघा हा पसारा. आजचा वार आहे शनिवार आणि पूर्ण दिवस हा कामामध्ये गेला आहे. बाहेरचा तुम्ही पसारा बघा, अजून घराचं कलरचं काम चालू आहे. कधी होईल एकदाचं घर आणि एकदम नीटनेटकं घर कधी बघायला मिळेल काही कळेना. तर इथे खूप हे बघा बाथरूम धुवायला हा ब्रश आणलाय नवीन. बाथरूम धुवाय म्हणा किंवा मग मला बाहेर फरची वगैरे साफ करायला लागते ना, तर मग ब्रशने फरची घासायच लागते. तर त्याच्यामुळे मी हा ब्रश आणलेला आहे नवीन. आता सध्या ठेवून देते, बाहेरचं काम झालं का वापराय का, म्हणजे असं फरची चोळली ना तरी तिच्यावरचे असे डाग वगैरे असले ना तर ते निघून जाते. त्याच्यामुळे हा ब्रश घेतलाय.
घराचे सर्व सागाचे दारं आणि चौकटी पण सागाच्याच आहेत. तर आता ना यांना वुडन पॉलिश चालू आहे, म्हणजे सागाचा कलर द्यायला घेतलेला आहे. आणि मागच्या वेळेस आहे ना या भाऊंनीच पूर्ण सर्व दारांना वगैरे पॉलिश केली होती, डायनिंगला वगैरे. आता पुन्हा त्यांनाच सांगितलं, कारण आता घराच्या बाहेरचा कलर एकदम मस्त होईल आणि मग दरवाजेच तसे ठेवायचे ना तर ते पण चांगलं दिसणार नाही. आणि वरच्या चौकटी सागाच्या असल्यामुळे त्यांना पण कलर देणं सागाचं आवश्यक होता. तर सगळ्यात आधी ना सकाळी काय झालं, माझ्याकडून आहे ना फरची पुसल्या गेली आणि त्याच्यानंतर हे काम सुरू झालं. इतकं बारीक म्हणजे अशी धूळसारखं उडलेलं आहे. तर पुन्हा एकदा फरची पुसायला लागेल. तर इथं TV झाकून ठेवली, सोफा झाकून ठेवला. रात्री कपड्यांच्या घड्या घालायला वेळ नाही मिळाला, तर आराम खुर्ची होते, कपडे होते ते मध्ये बेडवर नेऊन ठेवले, म्हटलं ते खराब व्हायचे. तर इथे बघा कपाटाला आहे ना एक हात कलरचा जो व्हाईट होता ना तो देऊन झाला आहे आणि आता पुन्हा दुसरा द्यायचा आहे. तर एकदम मस्त असा ग्रे कलर द्यायला घेतला आहे ना, असा लाईट ग्रे ना खूप छान वाटला आणि माझ्याच चॉईसचा आहे तो कलर. तर आता ते म्हणे आपण कपाटाला कलर देऊन घेऊ. दरवाजे वगैरे झाले, घरातले जेवढे काही दरवाजे वगैरे होते ना ते सर्व करून झाले. डायनिंग टेबल बाहेर काढून डायनिंग टेबलला पण कलर करून घेतला. आराम खुर्ची, डायनिंगच्या खुर्च्या, टीपॉय, सगळं सगळं जेवढं काही लाकडी वस्तू होत्या ना त्यांना पूर्ण आज वूड फिनिशिंग देऊन घेतली, चोपाळा वगैरे. आणि मशीनने ना एकदम मस्त कलर बसतो असं, म्हणजे कुठे असे ओघळ वगैरे कलरचे दिसते ना, एकदम छान एक सारखं असं वाटत नाही. तर हे कपाटाचं आहे ना आयुष्य वाढलं, एवढं सुंदर असा कलर झाला आहे. आणि सगळे म्हटले का कलर खूप छान आहे कपाटाचा. माझ्याकडे सागाचा चौरंग आहे आणि दोन पाट आहे, तर ते पण ह्या भाऊंकडूनच बनवून घेतले. पण त्यांना काही कलर वगैरे उडनचा दिला नाही, म्हणजे सागाचा कलर, कारण ते नवीनच आहे, फक्त पूजेला वगैरे वापरते ना, तर ते मग म्हटलं त्यांना नको. तर खूप छान आणि खूप जड बनवले, एक हातानं उचलत पण एवढे जड सागाचे पाट आणि चौरंग बनवून दिलेला आहे. आज सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत आम्ही दोघंही जण 5 मिनटंसुद्धा बसलेलो नाही. इतकं काम केलं आहे आणि इतकं दमलो आहे का हिशोब नाही. कपाटाचा कलर देऊन झाला. आता सेफ्टी दरवाजा लोखंडी आहे किचनच्या बाजूचा, तर आता त्याला कलर द्यायला घेतला आहे. जो दरवाजा होता ना सागाचा, त्याच्यावरती साडी टाकली आहे, त्याचं उडण पॉलिश झाली आहे, तर तो आता वाळला आहे. त्याच्यावर साडीची ना घडी घालून टाकली, म्हणजे त्याच्यावरती हा कलर जो ऑइल पेंट कलर आहे ना तो लागायला नको. मागचा आणि पुढचा दोन्ही सेफ्टी दरवाजांच्या ज्या जाळ्या होत्या ना त्या काढून आणि स्वच्छ घासल्या, ब्रशनी घासल्या, एवढ्या छान जाळ्या निघाल्या असं कोणी म्हणणार पण नाही का जुन्या जाळ्या आहेत, एवढे 10-10 वर्षाच्या जाळ्या आहे, कारण 2015चं घर आहे, तर एवढ्या जुन्या जाळ्या असं कोणी म्हणणार नाही. एवढे छान निघाले कपडे धुवायच्या ब्रशना घासल्यानंतर. आणि कपाट बघा किती छान निघाले, वाटतंय ना नवीन आहे असं, त्याचं आयुष्य वाढलं असं वाटत नाही का ते जुनं कपाट आहे. तर एवढं छान मस्तपैकी कपाट निघाले. आता ते मी घरामध्ये ठेवील वस्तू वगैरे ठेवायला. दाराच्या मागच्या बाजूला टाईल्स लावलेली आहे, तर तिच्यावरती कलर नको उडायला, त्याच्यामुळे ना असे छत्री किंवा गोणी वगैरे धरली. आणि बघा जाळ्या किती छान निघालेल्या आहेत. इथं रॅक पण घासायला काढली आहे, तर ती आता घासते.
हे बघा, ही तुम्हाला मी ही रॅक मांडणी दाखवते. इथं पूर्ण ताटं ठेवण्याची जागा आहे. इथं कप कबाशा ठेवण्याची जागा आहे, काही चमचे वगैरे अटकवण्याची जागा आहे. इथे मोठ्या ज्या आपल्या नाश्त्याच्या प्लेटी असतात त्या अटकवण्याची जागा आहे. डिश वगैरे, छोट्या छोट्या वाट्या वगैरे ठेवण्याची. तर बघा, इथे पातिले, डब्बे वगैरे ठेवू शकतात. तर बघा किती मस्त रॅक आहे. आता ती मी घासून काढली आहे, ठेवून देते. तर बघा किती छान अशी रॅक आहे. बघा, इथं सेफ्टी दरवाजाला कलरचं काम चालू आहे. सेफ्टी दरवाजाला आणि मेन दरवाजाला कलर दिला. ही स्टीलची जाळी वगैरे सर्व काढून स्वच्छ घासून आणि त्याच्यानंतर लावले. तर बघा खूप मस्त अशी फिनिशिंग दिसते. वुडन कलर दिलाय, म्हणजे सागाचा कलर दिलेला आहे. तर बघा किती छान दारं दिसू राहिले. आणि हे बघा कशी झाली फरची बिरची, लय खराब झालंय घराच्या आजूबाजूला. धर बाळा, आधी धर. रॅक आमच्या लग्नाची आहे, कन्यादानाची आहे आणि एवढी भारी रॅक आहे ना का खरं सांगू का, मला ती कोणाला द्यायची इच्छा होत नाही, फुकट पण नाही आणि विकत पण नाही, कारण एवढी छान रॅक आहे. तर मी आता पूर्ण ती रॅक आहे ना प्लास्टिकमध्ये अशी रॅप केली आणि बांधून घेतली आहे. आता वरती नवीन दरवाजांना जे नवीन दरवाजे जे आले ना ते असे रॅप होऊन आले होते प्लास्टिकमध्ये, तर ते प्लास्टिक आहे ना मी एकदम जपून ठेवलं होतं आणि पूर्ण रॅकला ते प्लास्टिक बांधलं आणि वरती एका फ्लॅटमध्ये ना ती रॅक नेऊन ठेवली पडलेलं आहे. तर बघा इथं डायनिंगची काच ठेवली आहे. डायनिंगला पॉलिश केली ना तर ती काच इथं ठेवली आहे बेडवरती. आणि हा बघा दरवाजा, ह्या दरवाजाला पण वूड पॉलिश केली, याला पण कलर दिला जो सेफ्टी दरवाजा आहे. आणि बाहेर तार अजून सगळ्या वस्तू बाहेर आहे. हां हो, डायनिंग बाहेर काढलेलं आहे.
त्या दोन उरले ना.
बघा घराच्या बाहेर किती पसारा आहे. 7:15, 6:15 वाजलेत आणि हे सर्व काही खुर्च्या वगैरे सगळं बाहेरच आहे. अजून काम पण चालू आहे अजून. हं?
त्या ते वाळू दे ना.
काय?
त्यांना कोण देतं?
हा ते ठेवू आता बाहेरच. हे बघ,
उलटे जाते वाळले तर खूप भारी होईल.
हो, एकदम भारी होईल तिथं.
उद्या सकाळीच घरात घेऊ.
हां, ते लागलं तर इकडे आम्ही ठेवतो ना आम्ही ते.
बघा हे सगळं बाहेरच ठेवलेलं आहे. इथं सुपाला पण कलर देऊन घेतलाय.
ओव्हर ओव्हर आलं.
नाही ते शिकलं का?
हे पण दिवसभर आज उभेच आहे. पूर्ण शनिवार कामामध्ये गेलाय. शनिवार रविवार आहे ना पूर्ण आमचं घरामध्येच कामांमध्ये वेळ जातो, घरातल्या कामांमध्ये. सोमवार ते शुक्रवार ऑफिसमध्ये असतात तेव्हा मात्र हे काही काम वगैरे करते नाही, पण शनिवार रविवार पूर्ण घरामधल्या कामांकडे लक्ष देतात.
तर आता हे सर्व काही कलर वगैरे झाले आणि यांचं सगळ्यांचं चाललं आहे का या वस्तू हे म्हणतात का हे सर्व काही वस्तू आहे ना बाहेरच राहू दे, तर जरा वेळ ठेवते, पण जेवणं वगैरे झाले ना का झोपायच्या आधी सर्व पोर्चमध्ये घेते. काही न्यायला नाही कोणी नेत, पण कशाला एवढे बाजूला ठेवून द्यायच्या, तर ते आहे ना मग इकडे घेणार आहे पोर्चमध्ये. इथे मी किचनमध्ये आले, त्या भाऊंना आणि त्यांना चहा ठेवलेला आहे, तर त्यांना चहा देते. आणि किचनवरती भांड्यांचा पसारा बघा किती आहे. दिवसभर आज ते भाऊ चहावरतीचे, भरपूर वेळेस त्यांनी चहाच घेतला आहे, जेवण वगैरे काही केलेलं नाही आहे. अजून पण बाहेर काम चालूच आहे. एवढी दमले का मी सांगूच शकत नाही. अजून किचनवरती भांडे सर्व काही तसेच लावायचे आहेत. खाली भांड्याची पाटी भरली आहे. ही एक साडी दरवाजावर टाकली होती, म्हणजे दरवाजाला वुडन पॉलिश केली तर ती खराब होऊ नये यासाठी. हे बघा, मला मग अशा आधीने कॉफी बनवली, तर ती कॉफीसुद्धा मी घेतली नाही, ती तशीच राहून गेली, थंड झाली. आता ती ओतून देईल बेसिनमध्ये. तर कपडे तुम्हाला मी दाखवते, बेडमध्ये किती कपडे आहेत. सर्व कपड्यांच्या घड्या घालायच्या आहे. आज बाहेरच म्हटलं ना तरी चालेल. आता फक्त सागाचा एक बाकडा राहिला आहे ना, त्याला कलर द्यायचं काम चालू आहे. आता ह्या माळी आहे ना धुवून टाकणार आहे आणि उद्याला धुवील. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.